आता आपण मॅंगो जेली बनवतोय. मॅंगो जेली बनवण्यासाठी आपण साहित्य घेतलंय चायना ग्रास एक पॅकेट घेतले, साधारणतः तीन ते चार ग्रॅम असतं. या पद्धतीची प्लास्टिक सारखी शीट्स असते. कात्रीने त्याचे छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे आणि त्याला एक वाटी अख्ख्या पाण्यामध्ये आपल्याला त्याला भिजवून द्यायचं आहे. त्यानंतर अर्धा वाटी आपण इथे मँगोचा पल्प घेतलेला आहे आणि एक वाटी साखर घेतलेली आहे. एवढा पल्प असेल त्याच्या दुप्पट साखर, रंग आणि इसेन्स घेतलेला आहे. त्याच्यामध्ये जेली सेट करायची, जेलीचा ट्रे घेतलेला आहे. हे प्रथम आपण गॅस इथे पेटवूया. गॅस सुरू केल्यानंतर त्याच्यामध्ये जे चायना ग्रास आहे, ज्याला आपण पाण्यामध्ये भिजत एक वाटी पाण्यामध्ये भिजत घातलेलं, त्याला आपण ऍड करायचं आहे आणि पूर्ण मेल्ट होईपर्यंत त्याला हलवत राहायचं आहे. जशी जशी त्याला हीट मिळेल तसं तसं तो मेल्ट होणार आणि पूर्ण वॉटर कंटेंट आपल्याला दिसणार आहे. पाण्यामध्ये तो पूर्णपणे विरघळून जातो. जोपर्यंत तो पूर्ण विरघळत नाही तोपर्यंत इतर साहित्य काही त्याच्यात ऍड करायचं नाही आपल्याला. हे चायना ग्रासला आगर आगर सुद्धा म्हणतात. हे पूर्ण विरघळत आलंय बघा, ट्रान्सपरंट दिसलं पाहिजे पूर्ण. त्यानंतर आपल्याला याच्यामध्ये साखर ऍड करायची आहे. जेवढं तुम्हाला जेली बनवायची आहे, म्हणजे जेवढं तुम्ही पल्प घेणार आहात तेव्हा पल्पच्या दुप्पट आपल्याला साखर घ्यायची आहे.
साखर सुद्धा पूर्ण विरघळू द्यायची आपल्याला. साखर सुद्धा विरघळत आहे, थोडी बाकी आहे. आता जे प्रमाण आहे ते मी तुम्हाला सांगितलं आहे. बुक्स मध्ये जे प्रमाण दिलेलं आहे ते वन किलो जेलीसाठी आहे, एक किलो पल्प साठीचं प्रमाण सगळं दिलेलं आहे. साखर पूर्णपणे विरघळलेली आहे. इथे आपल्याला मॅंगो पल्प ऍड करायचा. मिश्रण चांगलं मिक्स करायचं आहे आपल्याला. छान कलर आलेला आहे, पण तरी जरी तुम्हाला वाटत असेल की अजून चांगला कलर हवा आहे किंवा वेगळा कलर हवा आहे थोडासा, तर याच्यामध्ये तुम्ही एखादा ड्रॉप आपल्याला मॅंगो इमल्शन आणि मॅंगो कलर टाकू शकता. कलर ड्रॉप टाकले ते मिक्स करून घेऊया. छानपैकी जेली जी आहे आपली आता तयार व्हायला आली आहे. एक चांगली उकळी काढायची आहे. ज्या ट्रे मध्ये आपल्याला ठेवायचे आहे त्या ट्रेला तेल किंवा तूप लावून घ्यायचं.
उकळी आली आपल्याला. साधारणतः अर्धा तासामध्ये जेली तयार होते. ते आता आपण गॅस बंद करूया. तयार झालेलं जे मिश्रण आहे ते आपल्याला आपण जे सेट केलेलं भांड आहे त्यात ओतायचं आहे. ज्या आकारामध्ये तुम्हाला हे करायचं असेल त्या आकारामध्ये जरी टाकला आपण तरी चालतो. याला आपल्याला आता सेट करायला ठेवायचं आहे. हे सेट झाल्यानंतर त्याला ज्या पाहिजे साईज मध्ये पाहिजे त्या साईज मध्ये आपण कट करू शकतो.
Pause pause. अर्धा तासानंतर आपण जे बघितलं तर आपली जेली जी आहे ही सेट झालेली आहे. दोन याच्यामध्ये ठेवलेली आपण जेली होती. याला जर आपण बघितलं तर छानपैकी कट आपण देता येऊ शकता येत आपल्याला. आपल्याला थोडं मोकळं करून घ्यायचं आहे. त्याला आपण कट केलंय. ही ट्रान्सपरंट जेली आपली तयार झाली आहे बघा. ओके, ही पण मॅंगो जेली आपली तयार झाली आहे. छानपैकी जेली तयार झालेली आहे बघा. अशा पद्धतीची आपली जेली तयार होते.